वाजत गाजत नाचत नाचत आली आमची वरात, रावांचे नाव घेते मंदिराच्या दारात. जमले आहेत सगळे सासरच्या दारात, रावांचे नाव घेते येऊ द्या ना घरात. आज आहे सुपारी फोडण्याचा सोहळा, रावांनी लावला मला सर्वांसमोर सौभाग्याचा टिळा. चांदीची जोडवी लग्नाची खूण, रावांचं नाव घेते घरातली मी मोठी सून. अंगणात तुळशीच्या भोवती रांगोळी काढली मोरांची, रावांचं नाव ऐकायला गर्दी जमली पाहुण्यांची. अगं हिल हिल पोरी हिला, आजपासून अहो म्हणायचे मला. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. जमले आहे सगळे लग्नाच्या सोहळ्यात, रावांचे नाव घेते येऊ द्या ना मंडपात. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी, रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशच्या दिवशी. रंग रंगांनी रंगलाय श्रीकृष्ण सावळा, रावांचे नाव घेते आज आहे माझ्या लग्नाचा सोहळा. थोरल्या जाऊबाई धाकल्या नणंदबाई, राव झाले आजपासून माझे लक्षात असू द्या सासूबाई. पंढरपूरचा चुडा काशीचा विडा मथुरेचे पान खायला छान. आंबा त्याच्या केल्या फोडी आईबाबांची गोडी. समोर होती तुळशीची बाग तिथे होती सीता तिच्याजवळ होती कळशी त्यात होते गंगेचे पाणी आणि रावांचं बोलणं म्हणजे अमृतवाणी. चांदीचे ताट ताटात वाटी वाटीत चमचा चमच्याने भरवते शिरा, राव आहेत माझ्या जीवनाचा हिरा. घागरीपासून सागरापर्यंत प्रेमापासून विश्वासापर्यंत आयुष्यभर राहो जोडी कायम. रावांना लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मला पाहून अनेकांचे काळीज घायाळ होत असेल, पण मी घायाळ होईल तेव्हा तो वार फक्त रावांचाच असेल. खोल दरीतून वाहतो अमृताचा झरा, राव आहेत माझ्या मंगळसूत्रातील हिरा. साखरेचे पोते सुईने उसवले, रावांनी मला गोड बोलून फसवले. कॉलेजमध्ये असताना होते व्हेजची दिवाणी, रावांचं नाव घेते खाऊन चिकन दम बिर्याणी. तार गेली पत्र गेले नंतर मोबाईल आले, रावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, राव व माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचं नाव घेते सात जन्मांसाठी. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी. स्वागत समारंभाचे निमंत्रण मिळाले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
झुळझुळ पाण्यात हळूहळू चालते होडी, शोभून दिसते सर्वांमध्ये रावांची आणि माझी जोडी. हळदीच्या साडीवर शोभे फुलांचा साज, रावांच्या नावाची लावणार हळद मी आज. स्त्रीने नवऱ्याच्या कुंकवाशी आणि नवऱ्याने बायकोच्या मंगळसूत्राशी एकनिष्ठ राहिलं की नातं शेवटपर्यंत टिकतं. मेथी कडू कारले कडू, राव रागवतात तेव्हा मला येते रडू. मेथी कडू कारले कडू, राव रागवतात तेव्हा मला येते रडू. नाव घ्या नाव घ्या करू नका गजर, रावांचं नाव घ्यायला मी आहे हजर. गोट केले पाटल्या केल्या सरी आहे करायची, रावांचं नाव घ्यायला मागे नाही सरायची. कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, रावांसारखे पती मिळाले हेच माझे पूर्वसंचित. खवळला समुद्र उसळल्या लाटा, रावांच्या सुखदुःखात निम्मा माझा वाटा. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, रावांचे नाव घेते हाच माझा दागिना खरा. लग्नानंतर कपाळावर लावते लाल टिकली, राव माझ्यासाठी बनवतील खमंग कुरकुरीत चकली. हिरवीगार झाडं नदीच्या काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदेला म्हणतात ताई, राव माझे विठ्ठल मी त्यांची रखुमाई. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, राव आहेत राजा मी त्यांची राणी. लालबागचा राजा आहे मुंबईची शान, रावांचे नाव घेताना मला वाटतो फार अभिमान. सत्यनारायणाच्या पूजेला बसले बाई नटून, रावांचे नाव घेते पैठणी नेसून. तुळशीला करते नमस्कार, विष्णूला करते नवस, रावांचे नाव घेते आज लग्नाचा दिवस. One minus one is equal to zero, माझा नवरा असावा हिरो. हातात मोबाईल कानात हेडफोन, रावांचं नाव घेते ऐकतं कोण कोण. कोकणचा आंबा गोव्याचा काजू, रावांचे नाव घेताना मी कशाला लाजू. थोरल्या जाऊबाई धाकल्या नणंदबाई, आजपासून राव झाले माझे लक्षात असू द्या सासूबाई. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. खोल्यात खोल्या सात, दार उघडून गेले आत, मधल्या खोलीत ताट, ताटात लाडू, लाडूत केली खूण, रावांचे नाव घेते मी घरातील मोठी सून. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते गुढीपाडव्याच्या सणाला. गणपतीच्या मंदिरात वाहते फूल आणि पान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान.
घरच्यांच्या विरुद्ध आलो लग्न करून, मी रावांकडे बघता हसून, सासूबाई बसल्या रुसून. घरच्यांच्या विरुद्ध आले लग्न करून, मी रावांकडे बघता हसून, सासूबाई बसल्या रुसून. मंडपाला दिला आहे फुलांचा साज, रावांचं नाव घेते माझा वाढदिवस आहे आज. जडतो तो जीव लागते ती आस, रावांसोबत सुरू झाला माझा आयुष्याचा प्रवास. सातारा म्हटलं की फेमस कंदी पेढे, राव झाले राठोडच्या पोरीमागे वेडे. नव्हते माहीत मला जन्मांतरीच्या गाठी, देवाने बनवले रावांना फक्त माझ्याचसाठी. दारावरती काढली लक्ष्मीची पावलं, रावांचे साधे रूप माझ्या मनाला भावलं. चांगली पुस्तके आहेत माणसांचे मित्र, रावांच्या सहवासात रंगविते संसाराचे चित्र. सातारा म्हटलं की फेमस कंदी पेढे, राव झाले पुण्याच्या पोरीमागे वेडे. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, माझ्या नावापुढे लागले रावांच्या नावाचे लेबल. राजकारणात आहेत खूप सारे पक्ष, नवीन संसारात नेहमी राहीन मी दक्ष, रावांचं नाव घेते सर्वजण इकडे द्या लक्ष. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका मंडळी सर्वजण. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. सत्यनारायण देवाची राहो सदा कृपादृष्टी, रावांच्या येण्याने मला सुंदर वाटे सृष्टी. सत्यनारायणाला मागते सुख समृद्धी आरोग्य, रावांच्या रूपात मिळाले मला जीवनसाथी योग्य. सत्यनारायणाची पूजा चौरंगावर मांडली, रावांसाठी माहेरची वेस मी ओलांडली. चौरंगावर कलश, कलशावर संध्यापात्र, संध्यापात्रात आहे तांदळाची रास, त्या राशीवर विराजला बाळकृष्ण खास, बाळकृष्णाला वाहिले तुळशीचे पान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. सत्यनारायणाला नमस्कार करते जोडीने, रावांचं नाव घेते माझ्या आवडीने. पुरातन महाकाव्य आहेत महाभारत आणि रामायण, रावांचं नाव घेते घरी आहे सत्यनारायण. सप्तपदीची सात वचने आणि सात जन्मांची साथ, मोठ्यांचा सदा राहो आशीर्वादाचा हात, संकटकाळी नेहमीच मी राहीन रावांच्या पुढे, सुखसमृद्धी मागते सत्यनारायणाकडे. रावांसोबत केली पूजा, पूजेपुढे निरांजन, निरांजनात तूप, तुपात फुलवात, सत्यनारायणाला नमस्कार करून करते संसाराला सुरुवात. कुरुक्षेत्रात कृष्ण झाला अर्जुनाचा सारथी, रावांसोबत करते सत्यनारायणाची आरती. अंगणी काढली रांगोळी, दारी बांधले तोरण, रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेचे कारण. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदेला म्हणतात ताई, राव माझे विठ्ठल, मी त्यांची रखुमाई.
तुळशीला करते नमस्कार, विष्णूला करते नवस, रावांचे नाव घेते आज लग्नाचा दिवस. पुरणपोळीचा नैवेद्य आणि शिऱ्याचा प्रसाद, राव आणि माझ्यावर राहो सत्यनारायणाचा आशीर्वाद. सासूबाई माझ्या प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी, रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. सत्यनारायण पूजेला बसलो दोघे जोडीने, रावांचं नाव घेते सदैव मी आवडीने. पूजेसाठी काढली रांगोळी आणि दरवाजाला लावले तोरण, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेचे कारण. सत्यनारायणाच्या पुढे मांडले प्रसादाचे ताट, रावांच्या साथीने मिळाली आयुष्याला नवी वाट. सूर्यप्रकाशाने येते पृथ्वीवर ऊर्जा, रावांसोबत करते सत्यनारायणाची पूजा. पावसात आकाशात काकडतात विजा, रावांसोबत करते आज सत्यनारायणाची पूजा. पूजेपुढे ठेवल्या फळांच्या राशी, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. मंथरेमुळे घडले रामायण, रावांचे नाव घेते आज घरी आहे सत्यनारायण. बहुतेकांनी वाचले असेल पुस्तक रामायण, रावांचे नाव घेते आज आहे सत्यनारायण. मातीच्या चुली असतात घरोघर, सत्यनारायणाला बसते रावांबरोबर. मातीच्या चुली असतात घरोघर, सत्यनारायणाला बसते रावांबरोबर. बहुतेकांनी वाचले असेल पुस्तक रामायण, रावांचे नाव घेते आज आहे सत्यनारायण. सूर्यप्रकाशाने येते पृथ्वीवर ऊर्जा, रावांसोबत करते सत्यनारायणाची पूजा. पावसात आकाशात काकडतात विजा, रावांसोबत करते आज सत्यनारायणाची पूजा. पूजेपुढे ठेवल्या फळांच्या राशी, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. मंथरेमुळे घडले रामायण, रावांचे नाव घेते आज घरी आहे सत्यनारायण. सत्यनारायणाच्या पुढे मांडले प्रसादाचे ताट, रावांच्या साथीने मिळाली आयुष्याला नवी वाट. पूजेसाठी काढली रांगोळी आणि दरवाजाला लावले तोरण, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेचे कारण. सत्यनारायण पूजेला बसलो दोघे जोडीने, रावांचं नाव घेते सदैव मी आवडीने. सासूबाई माझ्या प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी, रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. पुरणपोळीचा नैवेद्य आणि शिऱ्याचा प्रसाद, राव आणि माझ्यावर राहो सत्यनारायणाचा आशीर्वाद. अंगणी काढली रांगोळी, दारी बांधले तोरण, रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेचे कारण. कुरुक्षेत्रात कृष्ण झाला अर्जुनाचा सारथी, रावांसोबत करते सत्यनारायणाची आरती. रावांसोबत केली पूजा, पूजेपुढे निरांजन, निरांजनात तूप, तुपात फुलवात, सत्यनारायणाला नमस्कार करून करते संसाराला सुरुवात. सप्तपदीची सात वचने आणि सात जन्मांची साथ, मोठ्यांचा सदा राहो आशीर्वादाचा हात. संकटकाळी नेहमीच मी राहीन रावांच्या पुढे, सुखसमृद्धी मागते सत्यनारायणाकडे. पुरातन महाकाव्य आहेत महाभारत आणि रामायण, रावांचं नाव घेते घरी आहे सत्यनारायण.
सत्यनारायणाला मागते सुख समृद्धी आरोग्य, रावांच्या रूपात मिळाले मला जीवनसाथी योग्य. सत्यनारायणाची पूजा चौरंगावर मांडली, रावांसाठी माहेरची वेस मी ओलांडली. चौरंगावर कलश, कलशावर संध्यापात्र, संध्यापात्रात आहे तांदळाची रास, त्या राशीवर विराजला बाळकृष्ण खास, बाळकृष्णाला वाहिले तुळशीचे पान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. सत्यनारायणाला नमस्कार करते जोडीने, रावांचं नाव घेते माझ्या आवडीने. सत्यनारायण देवाची राहो सदा कृपादृष्टी, रावांच्या येण्याने मला सुंदर वाटे सृष्टी. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका मंडळी सर्वजण. राजकारणात आहेत खूप सारे पक्ष, नवीन संसारात नेहमी राहीन मी दक्ष, रावांचं नाव घेते सर्वजण इकडे द्या लक्ष. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, माझ्या नावापुढे लागले रावांच्या नावाचे लेबल. चौरंगावर कलश, कलशावर संध्यापात्र, संध्यापात्रात आहे तांदळाची रास, त्या राशीवर विराजला बाळकृष्ण खास, बाळकृष्णाला वाहिले तुळशीचे पान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. सप्तपदीची सात वचने आणि सात जन्मांची साथ, मोठ्यांचा सदा राहो आशीर्वादाचा हात, संकटकाळी नेहमीच मी राहीन रावांच्या पुढे, सुखसमृद्धी मागते सत्यनारायणाकडे. मातीच्या चुली असतात घरोघर, सत्यनारायणाला बसते रावांबरोबर. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. हिरवीगार झाडं नदीच्या काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. गोट केले पाटल्या केल्या सरी आहे करायची, रावांचं नाव घ्यायला मागे नाही सरायची. नव्या नव्या संसाराचा नाजूक गोड अनुभवही नवा, राव व माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते गुढीपाडव्याच्या सणाला. राधा बोलते कृष्णाला पदर माझा सोड, रावांना लागते गुढीपाडव्याची गाठी खूप गोड. पाडव्याला नेसते नऊवारी, त्यावर घालून कोल्हापुरी साज, रावांचं नाव घेते गुढी उभारून आज. गुलाबाचे फूल झुलते वाऱ्यावर, रावांचं नाव घेते गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची सावली, रावांचं नाव घेते आज नवीन वर्षाची गुढी उभारली. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, रावांचं नाव घेते गुढीपाडव्या दिवशी. मांगल्याच्या गुढीला घातल्या साखरेच्या गाठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. नाकात घातली नथ, दारात उभा चांदीचा रथ, केसात माळायला रावांनी गजरा आणला गुढीपाडव्याच्या सणाला. गुढीपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, रावांचं नाव घेते आज आहे नवीन वर्षाचा थाट.
मराठी नववर्षासाठी बायका असतात खूप हौशी, रावांचं नाव घेते गुढीपाडव्या दिवशी. साखरेचे पोते सुईने उसवले, रावांनी मला गोड बोलून फसवले. कॉलेजमध्ये असताना होते व्हेजची दिवाणी, रावांचं नाव घेते खाऊन चिकन दम बिर्याणी. मंगल अष्टके ऐकताच आईवडिलांचे आले डोळे भरून, रावांच्या दारी प्रवेश करते भरलेले माप ओलांडून. माहेरी साठवले मायेचे मोती, रावांचे नाव घेऊन जोडते नवी नाती. देह तुळशीचा, वसा चंदनाचा, शब्द करुणेचा, रावांचे नाव घेते असावा आशीर्वाद सर्वांचा. देव तारी त्याला कोण मारी, रावांच्या संसारात सर्व सुखे घरीदारी. हिरव्या साडीला जरीचा काठ, रावांबरोबर बांधली मी संसाराची लगीनगाठ. मराठी भाषा आहे महाराष्ट्राची अस्मिता, राव माझे श्रीराम मी त्यांची सीता. घागरीपासून सागरापर्यंत, प्रेमापासून विश्वासापर्यंत, आयुष्यभर राहो जोडी कायम, रावांना लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सप्तपदीच्या या वाटेवर मी नेहमीच तुम्हाला साथ देईन. रावांसाठी एखादा शर्ट घेताना माझ्यासाठी चार साड्या आणि दोन ड्रेस घेईन. दसरा संपला, रम्य दिवाळीची पहाट झाली, सज्ज व्हा उधळण्यास अक्षदा, रावांची स्वारी लग्नमंडपात आली. रावांच्या हातातलं गुलाबाचं फूल वाऱ्याने हळूच वाकलं, सासरच्या परिवाराला आयुष्यभरासाठी मी आपलं मानलं. कधी खिसा रिकामा असला तरी कोणत्या गोष्टीला नाही म्हणाले नाही. माझ्या वडिलांसारखा मनाने श्रीमंत मी दुसरा माणूस फक्त रावांमध्ये पाहिला आहे. मला पाहून अनेकांचे काळीज घायाळ होत असेल, पण मी घायाळ होईल तेव्हा तो वार फक्त रावांचाच असेल. दवबिंदूने चमकतो फुलांचा रंग, सुखी आहे संसारात मी रावांच्या संग. सृष्टी सौंदर्याच्या बागेमध्ये चंद्र सूर्य झाले माळी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी. गाजराच्या हलव्याचा जमतोय स्वादिष्ट मेळ, रावांनी खायला घातली मला पुणेरी भेळ. सासू माझी शेठाणी, जाऊ माझी जेठाणी, रावांशी लग्न करून मी झाले देवराणी. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. राधेला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी, सुखात राहीन मी रावांबरोबर सासरी. खोल दरीतून वाहतो अमृताचा झरा, राव आहेत माझ्या मंगळसूत्रातील हिरा. गाजराचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचे प्रेम हेच माझ्या सुखी संसाराचे गुपित. इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून, रावांचं नाव घेते मी पाटलांची धाकली सून. माणिक मोती घरभर विखुरले, रावांसाठी मी माहेर विसरले.